मंजूर झालेल्या गट विम्याच्या बिलाची रक्कम शिंदखेडा उपकोषागार कार्यालयामध्ये पाठवण्यासाठी लाच मागणाऱ्या दोंडाईचा येथील मुख्याध्यापिकेस धुळे लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं लाच घेताना रंगेहात ताब्यात घेतल्यानं एकच खळबळ उडाली आहे. दोंडाईचा येथील एका सेवानिवृत्त माध्यमिक शिक्षकाच्या मंजूर झालेल्या गट विम्याच्या बिलाची एक लाख तेहतीस हजार चारशे चौऱ्याऐंशी ही रक्कम अदा होण्याकरिता त्यांनी शासकीय आश्रमशाळा अक्कलकोट येथील मुख्याध्यापिकेकडे रीतसर अर्ज केला. मात्र अर्ज करून देखील काम न झाल्यानं त्यांनी मुख्याध्यापिका अर्चना बापूराव जगताप यांच्याकडे तगादा लावला. मुख्याध्यापिका अर्चना जगताप यांनी गट विम्याच्या बिलाची रक्कम मिळवून देण्याकरिता पाच हजारांच्या लाचेची मागणी केली. दरम्यान तक्रारदार यांनी धुळे लाचलुचपत प्रतिबंधक विभाग इथं संपर्क साधून हकीकत कथन केली. दिनांक एक जानेवारी रोजी तक्रारीची शहानिशा झाल्यानंतर धुळे एसीबीच्या पथकानं शासकीय माध्यमिक आश्रमशाळा अक्कलकोटच्या आवारात सापळा रचला. या सापळ्यामध्ये मुख्याध्यापिका चार हजारांची लाच स्वीकारताना रंगीन हात पकडण्यात आली आहे. धुळे लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं मुख्याध्यापिकेस ताब्यात घेत दोंडाईचा पोलीस ठाणे इथं भ्रष्टाचार प्रतिबंधक कायदा सन एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीचे कलम सात याप्रमाणे गुन्ह्याची नोंद केली आहे. तपास धुळे एसीबी पोलीस निरीक्षक रुपाली खांडवी हे करत आहेत. सदरची कारवाई नाशिक लाचलुचपत प्रतिबंधक विभाग नाशिक परिक्षेत्राचे पोलीस अधीक्षक शर्मिष्ठा वालावलकर, अप्पर पोलीस अधीक्षक माधव रेड्डी यांच्या मार्गदर्शनाखाली धुळे एसीबी विभागाचे पोलीस उपअधीक्षक अभिषेक पाटील, पोलीस निरीक्षक रुपाली खांडवी, पथकातील राजन कदम, मुकेश अहिरे, संतोष पावरा, रामदास बारेला, प्रशांत बागुल, मकरंद पाटील, प्रवीण मोरे, प्रवीण पाटील, सुधीर गोरे, जगदीश वडगुजर या पथकानं ही कारवाई केली आहे.
तक्रारदार हे एक सेवानिवृत्त शिक्षक आहेत. हे जे आमचे तक्रारदार आहेत त्यांचं गट विमा योजनेचं सुमारे एक लाख तेहतीस हजार रुपयाचं जे देयक होतं हे प्रकल्प अधिकारी आदिवासी विकास यांच्याकडून मंजूर करण्यात आलेलं होतं आणि सदरचं देयक हे त्यांच्या बँक खात्यावर वर्ग करण्याची जबाबदारी ही शासकीय माध्यमिक आश्रमशाळा अक्कलकोस तालुका शिंदखेडा येथील जे मुख्याध्यापक आहेत त्यांचं होतं. या प्रकरणातील आरोपी लोकसेवक देखील महिला मुख्याध्यापिका शासकीय माध्यमिक आश्रमशाळा अक्कलकोस तालुका शिंदखेडा या आहेत. ज्यावेळी आमचे तक्रारदार त्या आरोपी लोकसेवक महिला मुख्याध्यापक यांच्याकडे त्यांच्या देयकाबाबत पाठपुरावा करण्यासाठी गेल्या होत्या, त्यावेळी आरोपी लोकसेवक यांनी सदरचं जे देयक आहे ते त्यांना अदा करून देण्यासाठी पाच हजार रुपये लाचेची मागणी केली होती. तडजोडी अंती चार हजार रुपये लाच मागण्याची त्यांनी तयारी दाखवली आणि सदरची लाच रक्कम ही त्यांना स्वीकारत असताना अँटी करप्शन ब्युरोच्या धुळे पथकाने रंगेहात पकडलेला आहे.
अ, या प्रकरणी आम्ही दोंडाईचा पोलीस स्टेशन येथे अ, या आरोपी लोकसेवक अ, अर्चना बापूराव जगताप, अ, महिला मुख्याध्यापक, अ, शासकीय आश्रम अ, शाळा अक्कलकोस, अ, तालुका शिंदखेडा यांच्याविरुद्ध अ, भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियमनुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
N T V news Dhule Marathi.